श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 57 आणि 58. प्रथम भाग 57. श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला असा प्रश्न विचारतात की आपल्याकरता आपले रूप तुला कळले आहे काय? आपल्याकरता आपले स्वरूप तुला कळले आहे काय? देह आहे हे तर केवळ अन्नाचे रूप आहे, इतकेच आपल्याला ओळखायचे आहे आणि इथेच थांबायचे आहे. ते रूप कोणाचे आहे, कधीपासूनचे आहे, का आहे, कसे आहे, या प्रश्नांच्या उत्तराच्या शोधण्यात राहाल. या प्रश्नाच्या उत्तरांच्या शोधण्यात जर राहाल तर तुम्ही अधिकाधिक गाळात रुतत राहाल. प्रत्येकाचा देह देहाच्याच ठिकाणी, म्हणजे प्रत्येक प्राणीमात्राचा देह देहाच्याच ठिकाणी त्याच्या त्याच्या शरीर धर्माने वावरतोय. पण मानवाला मात्र व्यवहाराकरता किंवा व्याकरण शुद्ध राहावे म्हणून आपल्याला माझा देह असे म्हणणे प्राप्त आहे. म्हणून तो देह काही माझा होत नाही. अर्थात हा एक आपला सवयीचा भाग झालेला आहे, पण त्यालाच आपण खरे मानण्यात इतके मशगूल झालो आहो की आपल्याला पुढे माझा देह असे म्हणणे हे खरोखरच खरे आहे असे वाटते. जगात कुणाचाही देह वैयक्तिक स्वरूपाचा नाही. जगात कुणाचाही देह वैयक्तिक स्वरूपाचा नाही. तो देह देह म्हणूनच आहे. बस इतकेच लक्षात ठेवायचे आहे. मग तो देह पुरुषाचा असो की स्त्रीचा असो किंवा कुठल्याही किडा मुंगीचा असो. आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार ही तर प्राणाचीच रूपे आहेत. बस इतकेच आपल्याला लक्षात ठेवायचे आहे आणि इथेच कठोरपणे थांबायचे आहे. कारण कुणी लक्षात ठेवायचे, का लक्षात ठेवायचे, कसे लक्षात ठेवायचे या गुंताळ्यात मात्र मुळीच पडायचे नाही. फक्त लक्षात ठेवायचे, बस एवढेच आपले काम. कुठे थांबायचे हे कळणे हेच खरे ध्यान होय.
आपण आपणच असल्याचे ज्ञान गुरुवचनाला घट्ट धरून किंवा चिटकून राहिल्यामुळेच प्राप्त होऊ शकते. म्हणजे चैतन्य रूप, प्रकाश रूप जे काही आहे व त्याशिवाय दुसरे काहीच नाही, म्हणून मी पण तसाच, हेच आपले पक्के आपण आपले ठरवून घेतले पाहिजे. हे आपल्याला पटले पाहिजे, हे आपल्यात ठसले पाहिजे. आत्मज्ञान झाल्यावर तुम्ही बगर आयुष्य जगाल असे श्री निसर्गदत्त महाराज नेहमी म्हणत. गुरुवचन आणि गुरुवचनाचा अर्थ आपणच झाले पाहिजे. ऐकलेले, इथे ऐकलेले, तुम्हाला पटलेले लोकांना मात्र सांगत सुटू नका, कारण त्यामुळे अनावश्यकता म्हणून तुमच्या ठिकाणी बुवाबाजी मात्र निश्चित वाढेल. सकाळी तुम्ही आपण आहो म्हणून जागे होता. या आहोपणाला कुठल्याही साक्षीची गरज नाही, पुराव्याची गरज नाही. याच आहोपणाला तुम्ही मात्र दिवसभर देहरूपाने वागवता. हाच सर्वात मोठा अधर्म तुम्ही रोज करत आहात, हे मात्र लक्षात ठेवा. विवेक सिद्धी ही सर्वात उच्च कोटीची सिद्धी आहे असे म्हणतात. कोणाला न दुखवता आपणच आपल्याकडे कटाक्षाने पहा. त्यामुळे ज्याकडे आपण पाहतो त्याच्यात मात्र प्रसन्नता निर्माण होते, मोकळेपणाचा भाव निर्माण होतो, हे मात्र निश्चित. श्री महाराज म्हणतात, ज्याच्याने तुला तू आहेस हे कळतंय आणि जग आहे हे पण कळतंय, त्याचेच तू चरण धर. तात्पर्य म्हणजेच इकडेच सर्व लक्ष दे. चरण धर म्हणजे इकडेच सर्व लक्ष दे. देहाच्या ओळखीने वागलात तर तुझे मृत्यूचे भय कधीच संपणार नाही, ते कायमचे कायमच राहील. श्री निसर्गदत्त महाराज सुखदुःखाची फार चांगली व्याख्या करतात. ते म्हणतात, दुःख म्हणजे तरी काय, तर स्वतःला जे परवडत नाही ते, आणि जे परवडते ते मात्र सुख. ही सुखदुःखाची व्याख्या अर्थात कालधर्मावर अवलंबून आहे, हे पण ते पुढे स्पष्ट करतात. हा सर्व कालधर्म आहे हे जेव्हा कळेल तेव्हा तुम्ही होण्या जाण्यापासून मुक्त राहाल.
हे पण तुम्हाला कळेल. म्हणून आता जगातील जे काही वाचले असेल, ऐकले असेल ते सर्व सर्व अगदी सर्व, मग ते कुणाचेही असो, काहीही असो, जे जे ऐकले असेल, अनुभवले असेल ते सर्व याच क्षणी कठोरपणे विसरा, म्हणजे त्याला महत्त्व देऊ नका. रिकामे रिकामे व्हा. हे जमत नाही असे म्हणू नका, कारण याचे जर तुम्हाला महत्त्व कळले, म्हणजे रिकामे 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 होण्याचे जर महत्त्व कळले, अर्थात ते मनापासून कळले, तर हे आपोआपच झाले म्हणून समजा. हठयोगी, कुंडलिनी हे शब्द आपण नेहमी ऐकतो. लोक म्हणतात संभोगातून समाधीकडे, पण ही संभोगातून समाधीकडे जाणे ही एक भंपक कल्पना आहे, असे श्री निसर्गदत्त महाराज आत्मप्रेम ग्रंथात स्पष्टपणे म्हणतात. सत्य ज्ञानाशी तिचा काडीमात्र संबंध नाही. भाग 58. अज्ञानांचा घोळका जेवढा जास्त, ज्याच्या सभोवती अज्ञानांचा घोळका कळप जेवढा जास्त, तेवढा तो मोठा ज्ञानी, तेवढा तो मोठा आचार्य असे हल्ली समजले जाते. पण जगात एकही अज्ञानी नसेल तर कितीही मोठा ज्ञानी काय कामाचा? वैरान भयान वाळवंटात मैलोगंटी वस्ती नाही, झाड नाही, पशु नाही, पक्षी नाही, अशा जागी एखाद्या सिंहासनावर मी सार्वभौम राजा म्हणून बसण्यात एखाद्या माणसाचा निश्चित वेडेपणाच सिद्ध होतो. इथे रस्त्यावरून शेकडो हजारो लोक येतात जातात, पण इथे 15-20च इथे माडीवर येतात. असे का? कारण इथे तडजोड नाही, गोड गोड बोलणे नाही, मनोरंजन नाही, करमणूक नाही, फुकटची आश्वासने नाहीत. कुंडलिनी जागृत करतो असे इथे म्हणणारं कोणी नाही. इथे प्रापंचिक प्रश्नाची उलाढालही नाही. तरी केवळ जिज्ञासापोटी काही निवडक लोक इथे येतात आणि बाकीचे जे बाबा लोक आहेत ते मात्र कुणाला फक्त सुखाची आश्वासने देतात, सुखी करू शकत नाहीत.
आपण केवळ अगोदरच्याच असणेपणाच्या स्वरूपात आहोत याची सदैव आठवण ठेवणे हे ध्यान नाही काय? हे अर्थात हे ध्यानच आहे. ज्याची उपजत भूमिका तयार आहे त्याला हे मात्र लवकर कळते. जे नवीन आहेत त्यांना अशी योग्यता येण्याकरता नामजप वगैरे सांगितला जातो. आपणाला आपण आहो म्हणजे कशाच्याही अगोदर आपण असणेपणाने आहो, प्रकाश म्हणून आहो, आत्मभान म्हणून आहो, आत्मसूर्य म्हणून आहो असे प्रत्येकाला वाटते. याच असंगत्वात प्रसन्नता आहे, मोकळेपणा आहे. पण जेव्हा यात एखाद्या वेळी जो अडथळा येतो तो मात्र केवळ देहच मी या भ्रांतीमुळे येतो. आपण आपणच आहो हे ज्ञान तुझ्यापाशी अष्टोप्रहर आहे असे श्री निसर्गदत्त महाराज सांगतात आणि त्याचेच पायधर म्हणतात. पायधर म्हणजे अर्थात त्याच्याचकडे पूर्ण लक्ष असू दे असे म्हणतात. काही लोक सर्व शून्य आहे असे म्हणतात, पण सर्व शून्य आहे हे म्हणणे, ज्यामुळे शक्य होत आहे ते तर मग शून्य होऊ शकत नाही ना. ध्यान करा, ध्यान करा सगळे म्हणतात, पण श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात तुम्ही ध्यानाला बसला हे मात्र त्यावेळी विसरून जा. ध्याता गेला की ध्यान आपोआप प्रगटेल, बस इतकेच ध्यानात ठेवा. जे जे कळते ते आपण नव्हे, आपण जे जे कळते त्याच्या आधीचे अगोदरचे आत्मभान म्हणून, प्रकाशमान म्हणून, आत्मसूर्य म्हणून नित्य हजरच आहे. असे जे काही आहे, जे नित्य हजर आहे तेच आपण आहोत. ज्याला असे हे आपले मूळचे अगोदरचे स्वस्वरूप कळले त्याला वास्तविक पाहता आता ध्यान वगैरे करण्याची पण अजिबात गरज नाही. आपण जागता प्रकाश आहोत याची सतत आठवण ठेवणे यापेक्षा दुसरे ध्यान असू शकते काय? विचार करा.